नमस्कार, Deepak करंजीकर पुन्हा एकदा शिवसूत्र. शिवसूत्राचे 7 पैलू मी दरवेळा सांगतो कारण तुमच्या लक्षात राहावे. स्वयंभू, स्वत्व, स्वधर्म, स्वराज्य, साक्षेप, सलगी आणि स्वयंसिद्धता. तर आपण 3 पैलू बघितले, स्वयंभू, स्वत्व आणि स्वधर्म बघितला. आज विषय आहे स्वराज्य. स्वराज्याचा अर्थ काय? हा शब्द आपल्या कानावरून जाऊन इतक्या वेळा गुळगुळीत झाला आहे. स्वराज्य माहिती असतं, स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य नाही, स्वराज्य म्हणजे स्वतः निर्माण केलेलं राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांकरता स्वराज्याचा अर्थ माझे मी निर्माण केलेले राज्य, त्याचं नाव स्वराज्य आहे. मला परंपरेने मिळालेलं म्हणजे स्वराज्य नाही, माझ्या वारसा हक्काने चालून आलेलं म्हणजे स्वराज्य नाही, माझी राज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणणारं राज्य म्हणजे स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य जेव्हा म्हणतात हिंदवी स्वराज्य, त्या स्वराज्याचा अर्थ हा आहे. आणि त्यांची स्वराज्याची महाराजांची कल्पना इतकी स्वच्छ आहे, इतकी स्पष्ट आहे. त्यांना त्यांच्या वडिलांनी शहाजीराजांनी जी शिवमुद्रा दिली आहे ना, त्यात ती कोरलेली आहे. बघा, शहाजीराजे हा केवढा दूरदृष्टी असणारा माणूस असेल बघा, छत्रपतींचे पिताश्री. त्यांनी शिवाजी महाराजांना म्हणजे मला वाटतं 1636 साली 6 वर्षाचे असताना शिवाजी महाराज हे शहाजीराजांबरोबर बेंगलोरमध्ये राहत होते, त्यावेळेचं बंगळुरू. 12व्या वर्षी म्हणजे 1642 साली शहाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुण्याची जहागिरी सांभाळण्यासाठी पाठवलं. त्यावेळी शहाजीराजांनी शिवाजीराजांना एक मुद्रा, ध्वज, एक प्रधान आणि एक शिक्षक हे आपल्या मातेसोबत शिवाजी महाराजांवर देऊन त्यांना पुणे जहागिरीकडे रवाना केलं होतं. शिवभारत या ग्रंथात या घटनेचा उल्लेख आहे, ही घटना घडलेली आहे. आणि त्यावेळेला जी मुद्रा दिली शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना, ती मुद्रा अशी आहे: प्रतिस्पश्चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्वमंदिता शाह सुनो शिवसय्या मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत जाणारा, सगळ्या जगाच्या वंदनाला ललांबूत ठरणारा शहाजीचा मुलगा शिवाजी, शहासुनो शिवसय्या, त्याची ही मुद्रा भद्राय राजते. ही मुद्रा जनतेच्या मांगल्यासाठी शोभते. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिंगत होणारी, प्रतिपदा ते पौर्णिमा चंद्र वृद्धिंगत होतो, जगाला वंदनीय असणारी शाहू पुत्र, शहाजीराजे पुत्र शिवाजीची ही राजमुद्रा मांगल्यासाठी शोभते, जनतेसाठी शोभते. मुद्रा भद्राय राजते, जनतेच्या कल्याणासाठी असलेली मुद्रा आहे. किती स्वच्छ आहे. राजमुद्रा दिली ती पण एका स्वच्छ विचाराने, त्यात काही गोंधळ नाही. पण गंमत अशी आहे बघा, शहाजी महाराजांची स्वतःची जी मुद्रा आहे ती फारसीत आहे, राजमाता जिजाऊची जी मुद्रा आहे ती फारसीत आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची जी मुद्रा आहे ती संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे, खरं इथे सांगितलं पाहिजे. काय असतं, कुठल्याही गोष्टीची रुजवात जी होते ना लहानपणी, ती फार मोठी असते. तुमच्या बालपणात जर काही क्षण पेरले गेले ना विचाराने माता पित्यांकडून, तर तुम्ही त्या क्षणांना घेऊन त्याचा मोठा देवदार करू शकता. ते सामर्थ्य तुमच्या अंगभूत येतच, कारण रस्ता दाखवलेला असतो. आयुष्याची 25-30 वर्ष रस्ता शोधण्यात जातात, तसं त्यावेळेला घडत नाही. रस्ता स्वच्छ दिसत असतो, रस्त्याचं पर्पज कळत असतो, कुठे जायचं माहिती असतं, का जायचं माहिती असतं आणि कुठे जाऊन आपल्याला पोचायचं माहिती असतं. हे सगळं जेव्हा बालपणात स्वच्छपणे दिसतं तेव्हा जो महापुरुष निर्माण होतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून ते आपण पहिल्या पहिलूत बघितलं, स्वयंभू आहे. शहाजीराजांनी खूप छान त्याच्यात बीज पेरलेलं आहे. शहाजीराजांना खरं तर म्हणजे जेव्हा विजयनगरचं साम्राज्य संपलं ना, ते जेव्हा नोकरी करतोय त्यांना नेहमी असं वाटायचं की हे हिंदू साम्राज्य आपण चालवलं पाहिजे, हे आपण पुन्हा पुढे नेलं पाहिजे, हे संपता कामा नये. कदाचित ती एक अपूर्ण राहिलेली इच्छा, तो एक मनातला सल की आपल्यासमोर एक हिंदू साम्राज्य संपलं आणि आपण काही करू शकलो नाही, हा सगळा सल जो त्यांच्या अंतःकरणाला पिळवटून निघाला असेल ना, तो ही मुद्रा देताना त्यांच्या मनात आला. ही मुद्रा देताना शिवाजी महाराजांना त्यांच्या मनातून तो पूर्णपणे शिवाजी महाराजांच्या मनात उतरला असेल. शब्दा वाचून कळले सारे म्हणतात ते असं. दोन्ही बापलेकांनी एकमेकाकडे पाहिलं असेल की हे तुला करायचं आहे, आणि मुलाच्या डोळ्याने बापाच्या डोळ्यांना सांगितलं असेल, बस हेच करणार आहे. ही अशी संकल्पना निर्माण करण्याची आणि मग ती संकल्पना प्रत्यक्षात आणणं, ती राबवणं, त्याच्या चौकटी आखणं, ते सगळं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात केलंय. हे स्वराज्य म्हणजे माझ्या स्वराज्याची संकल्पना, माझ्या जनतेच्या कल्याणाच्या राज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणणारं राज्य म्हणजे स्वराज्य. हा चौथा आहे पैलू आहे स्व.
आणि ही अक्षरं त्यामुळे शिवराय छत्रपतींच्या मुद्रेवर झळकतात. म्हणून ही नुसती अक्षरं उरत नाहीत, एका अत्यंत दूरदृष्टीच्या पित्याकडून आलेलं, एका अत्यंत एखाद्या शिल्पकाराच्या कसबाप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंकडून आलेलं हे लेणं, हा विचार आणि संदेश त्या मुद्रेत आहे. स्वच्छ आहे, त्याला इंग्रजीत क्रिस्टल क्लिअर असं म्हणतात तसं आहे. जनतेसाठी राबणारं राज्य म्हणजे स्वराज्य. आणि त्यात दुसरी भावना काय माहिती आहे? हे जनतेचे राज्य आहे, मी फक्त विश्वस्त आहे. आणि नुसतं बोलायला नाही, महाराजांची आयुष्यातली प्रत्येक कृती आपण विश्वस्त आहोत, या राज्याचे उपभोग शून्य स्वामी आहोत अशी आहे. मी तुम्हाला परत परत सांगतो, जगातले 56 योद्धे जिची तुलना मी छत्रपती शिवाजी महाराजांशी केली, एकाच्याही मनात मी उपभोग शून्य स्वामी आहे हा विचार नाही. हा विचार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात आहे, कृतीत आहे, प्रत्यक्षात आहे, जनतेला दिसलेला आहे. मी विश्वस्त आहे, मी याचा मालक नाही. हे राज्य व्हावे श्रींची इच्छा आहे आणि हे राज्य चालावं ही जनतेची कल्याण आहे. मी फक्त विश्वस्त आहे, माझ्या मालकीचं काही नाही. ही भावना असणं हे जगातल्या कुठल्याही राजवंशामध्ये अत्यंत दुर्मिळ अशी घटना आहे. मी अगदी ठामपणे सांगतो, एकही राजा, एकही जगातला महान योद्धा मी विश्वस्त आहे, उपभोग शून्य स्वामी असं म्हणत नाही. हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. म्हणून ते स्वराज्य आहे, म्हणून त्या स्वराज्याला वेगळा अर्थ आहे. त्यांनी संस्कृतमध्ये मुद्रा दिली, यात पण आपल्या भाषेला चालना मिळाली आहे. प्रत्येक कृतीमध्ये एक मागे विचार आहे. एक मोठी अशी आकाशाला गवसणी घालणारी आणि अत्यंत स्वच्छ, अजिबात ढोबळ नसणारी नेमकी विचार पद्धती आहे, थॉट प्रोसेस आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज वेगळे आहेत. स्वराज्य आणि इतर राज्य यात प्रचंड फरक आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी सगळं स्वराज्य उभं करताना नवीन पायंडे पाडले आहेत, नवीन नियम केले आहेत, जमिनीच्या सुधारणा केल्या आहेत ज्या आजतागायत आदर्श आहेत, महसुलाच्या पद्धती उभ्या केल्या आहेत ज्या आजतागायत आवश्यक आहेत किंवा आत्ता आजपर्यंत त्या तशाच जरी पाळल्या तरी आपलं देशाचं कल्याण होऊ शकतं. व्यापारातल्या सुधारणा केल्या आहेत. अहो, साधा किल्ला असतो ना, किल्ला राज्यातला, तो किल्ला तुम्हाला काय वाटतं? ते महसुलाचं केंद्र आहे. तो सगळा होणारा त्या भागातला खिंडीतून होणारा व्यापार हा किल्ल्याच्या देखरेखीखाली व्हावा, त्या किल्लेदाराच्या. तो किल्लेदार आहे, तो महसुलाचा अधिकारी आहे. आणि म्हणून किल्ले बांधताना, डोंगर पर्वत निवडताना असे निवडलेत बरोबर, तिथून व्यापार होतोय, ज्याच्यावर लक्ष राहील आणि उंचावर लक्ष ठेवता येतं, साधा नियम आहे. त्यामुळे एवढे सगळे 360 पेक्षा जास्त किल्ले, त्यातले काही किल्ले हे राज्याच्या महसुलाची केंद्र आहेत.
एक विचार करा, दगड धोंड्यांचा, पहाडांचा, उंच सखल प्रदेशाचा हा मुलूक, तिथे राज्य उभं करायचं स्वतःचं, ते राज्य टिकावं म्हणून माणसं उभी करायची, ते राज्य नीतीचं असावं, जनतेच्या कल्याणाचं असावं, मुद्रा भद्राय राजते म्हणून असावं, म्हणून नवीन व्यवस्था उभ्या करायच्या. आणि हे करायला काही 400 वर्ष नाही आहेत, 35 वर्ष. आणि ते चिरस्थायी उभं केलंय, मृत्यूनंतर सुद्धा हललेलं नाही. ही करण्याकरता स्वतःच्या डोक्यात किती क्लिअर चित्र दिसत असेल, किती स्वच्छ दिसत असेल की हे मला करायचं आहे. म्हणून शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ना, ते तशा अर्थाने पहिल्यांदा निर्माण झालंय आणि तशा अर्थाने ते अत्यंत ज्याला स्वयंपूर्ण, जे अत्यंत ज्याला परफेक्ट म्हणतात, अत्यंत करेक्ट, अतिशय उचित, त्यात काही बारीक सुद्धा कोणाला दोष काढता येणार नाही, असं दोषरहित स्वराज्य आहे. अशी व्यवस्था आहे. राज्यव्यवस्था उभी करणं गंमत नाही हो. विचार करा, या पार्श्वभूमीवर आपण इंग्रजांकडून आपला देश स्वतंत्र झाला, आपण आपली काय व्यवस्था उभी केली हो? आपण ती ब्युरोक्रसी कॉपी पेस्ट केली, आपण त्यांचे नियम आत्ता आत्ता कुठे आपण ते कायदे बदलतोय. मला हे म्हणायचं नाहीये, आपण आपल्या देशाची गरज म्हणून कुठल्या राज्यव्यवस्था विचार केला तर तो जर केला नसेल तर त्याला स्वराज्य म्हणता येणार नाही. भारताला स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य आलेलं नाही, हा त्यातला फरक आहे. स्वतःच्या तंत्राने कारभार करण्याची मुभा मिळाली, पण ती तंत्र ज्या चाकोरीत चालणार आहे त्या चाकोरी आपण कोणातरी कॉपी केल्या, ते स्वराज्य कसं म्हणायचं? छत्रपती शिवाजी महाराज इथे वेगळे ठरतात, कारण हा देशातला एकमेव राजा आहे ज्याने आपल्या राज्याच्या व्यवस्थेच्या चौकटी उभ्या केल्या, जमीन महसुलाचे नियम केले, व्यापाराचे केले, जमीन सुधारणा केला. अहो एवढंच काय, वतनदार होते, लोकांना वतन द्यायची पद्धत होती सुलतानांच्या काळात. त्यांच्या नावाने काही जमीन, हजारो एकर जमीन वतन म्हणून दिलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर हा प्रयत्न केला, हे सगळे वतनदार वेतनदार केले, त्यांना वेतन दिलं, त्यांना तनखा दिला, त्यांना भत्ता दिला, त्यांना पगार दिला, त्यांच्याकडून जमीन काढून घेतली, वतन काढून घेतलं. ते वतनदार राहिले नाही. वतनदारांचं व्हायचं काय, त्यांच्या टोळ्या तयार व्हायच्या, ती सुभेदारी तयार व्हायची आणि त्यात मग तो त्याच्या वतनात जे करेल त्याचा तो शेवटचा शब्द. त्यामुळे एक जे सरकार असते, एक जी व्यवस्था असते, एक स्वराज्याची राज्य व्यवस्था असते जी शेवटच्या माणसापर्यंत झिरपत गेली पाहिजे. त्याला फार छान शब्द हिंदीमध्ये रिसाव. ते जे झिरपणं आहे ते झिरपणं तेव्हा शक्य असतं जेव्हा एक व्यवस्था असते. प्रत्येकाची व्यवस्था वेगळी असेल तर कसं राजाने आदर्श ठरवून खालपर्यंत कळायचं?
राजा आपला तिकडून मोठ्याने सांगेल की असं असं झालं पाहिजे, ते काही खाली होत नाही, कारण ते झिरपावं अशी व्यवस्था आपण उभी करत नाही. ते अडकून राहावं, नवीन शुक्राचार्य निर्माण व्हावे, त्यांनी ते अडकवून ठेवावं, अशा व्यवस्था आपण उभ्या करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात स्वतःच्या संकल्पनेतलं जनतेच्या कल्याणाचं राज्य उभं करताना या सगळ्या व्यवस्था शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतील, शेवटच्या माणसाला त्याचा लाभ होईल अशा पद्धतीची व्यवस्था उभी केली. म्हणून मधले सगळे जे ज्याला मधले अडथळे म्हणतात ना, ते अडथळे वतनदार ते काढून टाकलेत, वेतनदारीवर आणलंय त्यांना. केवढं अहो विश्वामित्रासारखं काम आहे स्वराज्य उभं करणं, काय गंमत आहे. नाही, मला कधी कधी असं वाटतं ना, अनेक ठिकाणी मी जातो, लोक कुठेतरी याच्यावर काही हलक्या पद्धतीने कॉमेंट्स करत असतात, ज्यांना दुकान चालवता येत नाही ते कोणाला काही शिकवतात. एक स्वराज्य निर्माण करायचं काय गंमत आहे, विचार करून बघा. 2 लाख पायदळ, 1 लाख घोडदळाचं स्वराज्य आहे, 360 किल्ले आहेत, त्यात सागरी किल्ले बांधले आहेत. हे सगळं कमी की काय म्हणून दक्षिण दिग्विजय करून दक्षिणेतलं राज्य आहे, जिंजीचा किल्ला घेतलाय, त्याच्यावर पुढे राजाराम 9 वर्ष राहिलाय. इतका विचार आहे. 350 वर्षाचं दैन्य कायमचं 35 वर्षात संपवताना पुढची 350 वर्ष असं दैन्य पदरी येणार नाही अशी व्यवस्था उभी केली, त्याला म्हणतात स्वराज्य. या सगळ्या दलदलीत, गोंधळात, ज्याला अनार्की म्हणतात, अराजक म्हणतात, सुलतानी म्हणतात, मोगलाई म्हणतात, या सगळ्या गदारोळात छत्रपतींनी एखाद्या पाचूसारखं आपलं स्वराज्य उभं केलंय. त्याचं आरेखन केलंय, त्याची संकल्पना मांडली आहे, आरेखन केलंय आणि ते प्रत्यक्षात आणलंय. सगळ्या गोष्टी केल्या आहेत. एक तुम्हाला किस्सा सांगतो. ॲबे केरे नावाचा एक फ्रेंच अधिकारी एकदा परवाने घेण्याकरता महाराजांच्या अखत्यारीतल्या चौल नावाच्या गावी एक चौकी होती, जिकडे परवाने द्यायचे प्रवासाचे, तिकडे तो आलाय राजापूरला चौकी, राजापूर जवळ. तिकडे त्याने विचारलं तिथल्या अधिकाऱ्याला की तुमचे राजांना एवढं यश कसं काय मिळतं? हा राजा प्रत्येक वेळेला एक जे असतो त्याच्या पुढेच गेलेला असतो, एक नवीन नवीन गोष्टी करतो, नवीन व्यवस्था उभ्या करतो, हे घडतं कसं? त्या अधिकाऱ्याने उत्तर दिलंय, आमचं हेर खातं हे प्रचंड आणि वेगवान आहे, सातत्याने बातम्या येत असतात. आमचंच नाही, पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज वखारवाले टोपीकर यांच्या जिथे जिथे काही वखारी आहेत आणि जिथे काही त्यांनी सत्ता निर्माण केल्या तिथली बित्तम बातमी आमच्या राजांकडे येत असते आणि राजे त्या क्षणी निर्णय देत असतात. अहो, आत्ता कम्युनिकेशनचं युग आहे, आत्ता इंटरनेट वगैरे बोलतो आपण, त्या कोपऱ्यातलं या कोपऱ्यात कळतं म्हणून आपण स्वतःलाच खुश असतो. तेव्हा हे काही नाही हो.
काय व्यवस्था उभी केली असेल? निर्णय तेव्हा चुकतो जेव्हा माहिती चुकीची असते. निर्णय तेव्हा चुकतो जेव्हा माहिती गाळून राजापर्यंत येते. निर्णय अचूक असतो जेव्हा माहिती ही सत्य असते आणि सत्य माहिती करता सत्य माहिती सांगणारी माणसं लागतात आणि ती सत्य माहिती सांगणाऱ्या माणसांचं एक प्रचंड नेटवर्क उभं करणं ह्या स्वराज्यामधली एक व्यवस्था आहे. आणि हिचा पहिल्यांदा विचार करणारा महापुरुष आहे छत्रपती शिवाजी महाराज. हे विचार करणारा की मला हे जर एवढं सांभाळायचं असेल तर ते अचूकतेने सांभाळता आलं पाहिजे. स्वराज्य म्हणजे चुकीचे निर्णय नाही, स्वैराचार नाही. प्रत्येकाला आपलं वाटणारं राज्य, जनतेच्या कल्याणाचं राज्य, पुन्हा पुन्हा ते सांगतो, हे निर्माण केलंय तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसूत्राचा सगळ्यात महत्वाचा पैलू आहे. अहो, इंग्रज, पोर्तुगीज, डच सगळ्यांना धाकात ठेवणारा माणूस आहे. मुघल एका वेळेला सगळ्यांना धाकात ठेवणे त्याच्या आधी कधी घडलेलं नाही, हा अनुभवच नाही रयतेला की एक राजा छोटा सगळ्यांना धाकात ठेवतोय, सगळे चळाचळा कापतायत. इतका स्वच्छ विचार आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो स्वराज्यातली, त्यांच्यात सुरू झालेली. मी एका अर्थात नेहमी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे आंतरप्रेनर आहेत आजच्या भाषेत. त्यांच्यापासून युग सुरू होतं. युग करता त्याकरता म्हणतात. युग म्हणजे नुसतं शकांचं किंवा साल सणावळ मोजण्याचं युग नाही, व्यवस्थेचं युग, युग युग करता. तुम्हाला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा पेन्शन देणारा एकमेव राजा आहे, ज्यांच्या राज्यात स्वतः लोकांची परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना निवृत्ती वेतन देणारा महापुरुष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही व्यवस्था उभी करताना कुठली कॉपी पेस्ट केली हो? कोणाची व्यवस्था बघितली असेल? नाही. जो माणूस, जो राजा, जो महापुरुष, जो जनतेचा राजा जनतेच्या कल्याणाचाच फक्त 24 तास विचार करतो, त्याला सगळ्या गोष्टींवरचे उत्तरं मिळायला लागतात. त्याला ती व्यवस्था करणं सोपं असतं, कारण त्यात किंचितही स्वार्थ नसतो. मला काय त्यात असं नसतं. सगळं तुमच्याकरता जेव्हा जनतेकरता असतं तेव्हा सगळ्या प्रकारची उत्तरं मिळायला लागतात आणि ती उत्तरं अंत्योदयाची असतात, ती मानवी कल्याणाची असतात, शेवटच्या माणसाच्या उदयाची असतात. कोणी पेन्शन सुरू केलेलं नाही. स्वराज्य कसं उभं केलंय? बक्षिसी पण आहे आणि शिक्षा पण आहे. रांजे पाटील ज्यांनी बलात्कार केलेले नाही पण गैरवर्तन केलंय म्हणून हातपाय तोडले, त्याला चौरंग केलं असा शब्द आहे. त्या एका वेतनदार रांजे पाटलाचे महिलेशी गैरवर्तन केलं गैरवर्तणूक केली, बलात्कार नाही तर हातपाय तोडणारा हा तातडीने त्याच्यावर निर्णय देणारा, निपक्षपाती चौकशी करून शिक्षा देणारा राजा आहे. दुसरीकडे अलिबागला एक जंजिऱ्याच्या किल्ल्याचा किस्सा आहे. जंजिऱ्याचा जो किल्ला आहे तो कधीच महाराजांच्या ताब्यात येत नव्हता. खूप प्रयत्न झाले 7-8. एकदा असं ठरलं की त्या किल्ल्यावर चढायचं, तर त्या अलिबागचे एक रायते पाटील म्हणून कोळी होते. त्यांनी सांगितलं मी किल्ल्याला शिड्या लावतो. सगळं ठरलं. रात्री मध्यरात्रीच्या अंधारात सैन्य येणार, छत्रपतींचं मावळ्यांचं. रायते पाटील जाणार, सगळ्या किल्ल्याच्या तटाला शिड्या लावणार आणि हे सैन्य शिड्यांवरून आत जाणार. एकदा आत गेलं की धुमश्चक्रीत किल्ला ताब्यात घेणं सोपं होतं, पण तटबंदी पार करणं अवघड होतं. झालं, रायते पाटील गेले, शिड्या लावल्या. मध्यरात्र झाली, शिड्या तशाच आहेत, कोणी सैन्य आलं नाही. रायते पाटील 2 तास वाट बघतायत. मग लक्षात आलं की सैन्य येऊ शकत नाही. आता बघा, ज्या माणसाला आजच्या भाषेत कंत्राट दिलंय शिड्या लावायचं, ते कंत्राट नव्हतं, स्वराज्याकरता करत होते किंवा काम असेल दिलं असेल, त्यांनी सांगायचं माझं शिड्या लावायचं काम आहे, शिड्या लावून झाले, आता मी निघतो. रायते पाटील असे होते, त्यांनी वाट बघितली आणि त्यांनी सांगितलं आता जर हे लोक आले नाहीत आणि या शिड्या तशाच राहिल्या तर काय होईल? तर उद्या जर त्यांना कळलं की या तटाला शिड्या लावायचा प्रयत्न झालाय तर तिकडे अशी व्यवस्था उभी करतील ज्यामुळे कधीच तो तट सर करता येणार नाही. एवढ्या चारी अंगाला लावलेल्या शिड्या हा माणूस रात्री जातो, उत्तर रात्री त्या शिड्या काढतो, परत आपल्या होडीत ठेवतो आणि सुखरूप परत घेऊन येतो. आपला कुठल्याही किल्ल्यात घुसण्याच्या कृत्याचा मागमूस मागे ठेवत नाही. स्वराज्य करता हे स्वराज्य असतं ज्यात प्रत्येकाला आपली जबाबदारी कळते. रायते पाटलांना महाराजांनी बोललं आणि सांगितलं, वाह, तुमच्या कामावर आम्ही खुश आहोत, म्हणून त्यांना किताब दिलाय पालखी. म्हणजे पालखी दिली, भोई आणि पालखी. तो एक त्यावेळेचा मान मरातब होता. रायते पाटील हुशार आहेत, थोडे थांबले, परत रेंगाळले. महाराज विचारतात काय झालं? ते म्हणले आम्ही अहो कोळी, आम्ही होडीत फिरतो, आम्ही पालखीचं काय करायचं? महाराज म्हणले हरकत नाही, त्यांच्या होडीला नाव दिलंय पालखी. आज हे अलिबागमधल्या त्या गावात ते आहेत, त्यांची पालखी ही त्यांची पदवी आहे. रांझ्याच्या पाटलाचा गैरवर्तणुकीकरता चौरंग करणारे छत्रपती शिवाजी महाराज रायते पाटलांना स्वराज्याची बूज राखल्याबद्दल प्रतिष्ठा देत आहेत, सन्मान देत आहेत. एका अशाच कुठल्या तरी चढाईच्या वेळी एका एका याला त्यांनी एका आपल्या सरदार, एका मावळ्याला किंवा एका योद्ध्याला आधीच सन्मान केला होता. एकाने विचारलं महाराजांना, आधी सन्मान, अजून तर सगळं व्हायचं आहे. ते म्हणले असं होतं की आपण आपली फते होते पण आपण कोणाला तरी गमावतो, हे सिंहगडावरून मी शिकलोय, त्यापेक्षा आपण आधीच बूज राखलेली बरी, त्याची फते होणारच आहे. इतकं विचार करणारा माणूस झाला नाही हो. मी खरंच सांगतो, वारंवार पोटतिडकीने सांगतो.
असा राजा झालेला नाही. आणि म्हणून त्याची ताकद आहे. म्हणून त्या 35 वर्षाची ताकद एवढी आहे की तिने पुढचे 300 वर्ष काही हालचाली होऊ दिलेल्या नाहीत. अहो, इंग्रज आले नाहीत. वखार लुटल्यानंतर अनेक वर्ष पोर्तुगीजांनी ते बेट त्यांना मुंबई बेट दान करेपर्यंत लग्नावर ते आले नाहीत, हिंमत नाही. इंग्रजांना अंदाजच नाही, औरंगजेबाला सांगतायत ते छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असू शकतात. त्यामुळे राज्यात जो ज्याला स्वराज्य म्हणजे मला कसे, मी तुम्हाला परत एकदा सगळ्या पायऱ्या सांगतो, तुमच्या लक्षात येईल. स्वतःच्या कल्पनेत एक स्वराज्याचं संकल्पना घ्यायची, स्वतःच्या स्वप्नातली, त्या संकल्पनेचं आरेखन करायचं, अ ड्रीम, नंतर डिझाईन करायचं त्याचं, ते प्रत्यक्षात आणायचं आणि ते प्रत्यक्षात आणल्यानंतर ते राबवायचं यशस्वीपणे. कुठल्या अर्थाने? उपभोग शून्य स्वामी म्हणून, विश्वस्त म्हणून, मालकीचं म्हणून नाही. आणि ते रायते पाटलांसारख्या सामान्य माणसामध्ये ते प्रतिबिंबित करायचं, त्यांच्या मनात उतरवायचं स्वराज्य काय, आणि मग त्यांनी पण असंच विश्वस्तासारखं त्यांच्या पातळीवर स्वराज्याचं रक्षण करायचं. ही इतकी मोठी साखळी निर्माण करणं याचं एक नाव आहे स्वराज्य. तुम्ही देश सोडून गेले, आमच्या हातात देश दिला म्हणजे स्वराज्य आलं असं झालं नाही. मी काय निर्माण केलं माझ्या संकल्पनेतून, माझ्या माणसांकरता, माझ्या प्रदेशाकरता, माझ्या जनतेच्या कल्याणाकरता मी काय निर्माण केलं त्याला स्वराज्य म्हणतात. असा हा चौथा पैलू छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या शिवसूत्राच्या म्हणजे शिवसूत्राचा जो कॅनव्हास किंवा जो अवकाश आपण बघतोय त्यातला हा चौथा पैलू स्वराज्य. आपण परत एकदा सांगतो जाताना, स्वयंभू, स्वत्व, स्वधर्म आणि हा चौथा स्वराज्य. इथे थांबूया, पुढच्या एपिसोडला परत भेटू. धन्यवाद.